मी ॲडव्होकेट विधी. तर आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. पोटगी रिलेटेड असतील, पतीपत्नीमधले वाद असतील, महिलांचे अधिकार असतील, आरोपींचे अधिकार असतील किंवा मग कॉल रेकॉर्डिंग असेल, ते आपण कोर्टामध्ये कसे लीगल करू शकतो, कसे सादर करू शकतो याबद्दलचे व्हिडिओज असतील, असे आपण बरेचसे कायद्याच्या रिलेटेडचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल तर फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्या या चॅनलवर पाहायला मिळेल. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की Maharashtra ownership of flat act 1963 म्हणजे काय किंवा मग याला मराठीमध्ये काय म्हणतात, फ्लॅटची व्याख्या काय आहे किंवा flat म्हणजे काय, प्रवर्तक म्हणजे जो प्रमोटर असतो, जो बिल्डिंग बनवतो त्याचे अधिकार, त्याचे ड्युटीज काय काय आहेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं आहे की Maharashtra ownership flat act 1963 याला मराठीमध्ये काय म्हणतात? तर महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅटबाबतचे अधिनियम 1963 असे म्हणतात. तर ह्या महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅटबाबतचे अधिनियम 1963 याचा हेतू काय आहे, हा ॲक्ट बनवण्यामागचा हेतू काय आहे? तर flat बांधण्यास प्रोत्साहन देणे. पहिलं आहे flat बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्याची विक्री व्यवस्था, हस्तांतरण म्हणजे जे flat बनवलेले आहेत त्याचे विक्री व्यवस्थापन किंवा मग हस्तांतरण एकाकडून दुसऱ्याला यांचे नियम करण्यासंबंधित हा ॲक्ट बनवण्यात आलेला आहे. तर Maharashtra ownership flat act 1963 हा संबंध महाराष्ट्रात लागू होतो, म्हणजे ऑल महाराष्ट्र हा Maharashtra ownership flat act 1963 हा लागू होतो. तर flat म्हणजे काय? तर flat म्हणजे निवासस्थान किंवा कार्यालय किंवा शोरूम किंवा दुकान किंवा गोदाम म्हणून वापरण्यात येत असेल किंवा वापरण्याचा हेतू असेल अशा स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण जागांचा समूह असा समजावा. अशी जागा इमारतीच्या भागात असली पाहिजे. म्हणजे असं की अशी जागा असली पाहिजे की जी आपण निवासस्थान म्हणून, कार्यालय म्हणून, शोरूम म्हणून किंवा दुकान, गोदाम याच्या हेतूने, म्हणजे हे याच्यासाठी, याच्या वापरासाठी आपण ती जागा वापरण्याचा हेतू आपला असला पाहिजे व ती स्वतंत्र व स्वयंपूर्ण म्हणजे ती स्वतःची तुमची जागांचा, अशा जागांचा समूह, अशी जागा ही इमारतीत म्हणजे बिल्डिंगमध्ये असली पाहिजे, त्याला आपण flat म्हणतो. तर प्रवर्तक म्हणजे प्रमोटर म्हणजे काय? तर अशी व्यक्ती जी व्यक्ती इतर व्यक्तींना किंवा एखाद्या कंपनीस असेल, सहकारी संस्था असेल किंवा एखाद्या किंवा व्यक्तीच्या इतर संघास किंवा काही सर्व फ्लॅट विकण्याच्या उद्देशाने फ्लॅट असलेले ब्लॉक किंवा इमारत बांधतील किंवा बांधण्याची व्यवस्था करील अशी व्यक्ती असा आहे. म्हणजे प्रवर्तक, प्रमोटर म्हणजे काय की एखादी व्यक्ती काय करते की एखाद्या कंपनीच्या किंवा सहकारी संस्थेला किंवा व्यक्तीला किंवा समूहाला किंवा एखाद्या <clears throat> व्यक्तीला फ्लॅट विकण्याच्या उद्देशाने इमारत किंवा मग इमारत बांधते, म्हणजे फ्लॅटची जिथं कलेक्टिव्ह फ्लॅट्स असतील अशी इमारत बांधते, त्याला आपण प्रमोटर किंवा प्रवर्तक असे म्हणतो. तर त्या प्रवर्तकाच्या, प्रमोटरच्या ड्युटीज काय काय आहेत किंवा मग त्याच्या जबाबदाऱ्या काय काय आहेत हे आता आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे की त्याने जो फ्लॅट घेणार आहे त्याला प्रवर्तकाने पूर्ण माहिती व कागदपत्रे देण्यास किंवा सादर करण्यास किंवा त्या देण्याचा किंवा सादर करण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही प्रवर्तकाची असते किंवा मग प्रमोटरची असते. म्हणजे जो फ्लॅट बनवतोय किंवा जो फ्लॅट, जो इमारत बनवतोय, जो फ्लॅट विकणार आहे, त्याने त्या प्रवर्तकाने एखादा फ्लॅट जो घेणार आहे त्याला पूर्ण माहिती व कागदपत्रे देण्यास किंवा सादर करण्यास किंवा ते देण्याची किंवा सादर करण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही प्रवर्तकाची असेल. दुसरं आहे की ज्या जमिनीवर फ्लॅट बांधण्यात आलेले आहेत, म्हणजे ज्या जमिनीवर त्याने, प्रवर्तकाने जी इमारत उभी केलेली आहे त्या जमिनीचा पूर्ण तपशील, मालकी हक्काचे संपूर्ण व खरे स्वरूप हे स्पष्ट केले पाहिजे. म्हणजे त्यांनी ज्याच्यावरती इमारत उभी केलेली आहे, ज्या फ्लॅट विकण्याच्या उद्देशाने त्यांनी इमारत जी उभी केलेली आहे त्याच्याबद्दल संपूर्ण, म्हणजे कोणाचा हक्क आहे त्याच्यावर, कोणाची जमीन आहे किंवा त्याचे काय खरं स्वरूप आहे, ह्याचे पूर्ण खरे स्वरूप हे स्पष्ट केले पाहिजे. अशा जमिनीत कोणताही हक्क, मालकी हक्क, हितसंबंध किंवा दावा, जमिनीवर सर्व भार याबद्दल संपूर्ण व खरा खरा तपशील जाहीर केला पाहिजे. म्हणजे त्या जमिनीवर कुठला कर्ज नाही आहे ना, किंवा मग मालकी हक्क कोणाचा आहे, हितसंबंध किंवा दावा आहे का कोणता त्या जमिनीवर चालू, ह्याच्याबद्दल पूर्ण खरे खरं तपशील जाहीर केला पाहिजे. 7 दिवसाची नोटीस दिल्यानंतर किंवा मागणी करण्यात आल्यावर जमिनीवर बांधलेल्या किंवा बांधण्यात येणाऱ्या इमारतीचे नकाशे व तपशील पाहू दिला पाहिजे. हे प्रवर्तकाची जबाबदारी आहे. व नकाशांना व तपशील त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कायद्यान्वये त्या ज्या स्थानिक प्राधिकरणाने मान्यता देणे आवश्यक असेल त्या स्थानिक प्राधिकरणाची मान्यता दिलेली असली पाहिजे. म्हणजे ज्या स्थानिक प्राधिकरणाकडून त्यांनी मान्यता घेतली पाहिजे त्या पूर्ण अटी व अटी मान्य करून ती मान्यता दिलेली, प्राधिकरणाने मान्यता दिलेली असली पाहिजे, तेव्हाच तो इमारत व flat बांधू शकतो. नंतर आहे की तरतूद केलेल्या किंवा तरतूद करावयाच्या वस्तू, जोडकामे व सोयी एक किंवा अनेक flat लिफ्टची तरतूद धरून जाहीर केल्या पाहिजेत. म्हणजे त्यांनी कोणकोणत्या तरतुदी केलेल्या आहेत, कोणकोणत्या तरतुदी करावयाच्या वस्तू आहेत, जोडकामे आहेत, याच्याबद्दल पूर्ण तपशील हा जाहीर केला पाहिजे. ज्या तारखेचा flatचा कब्जा देण्यात येईल ती तारीख लेखी व निर्दिष्ट केली पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रवर्तक ज्या तारखेला जो flat घेणार आहे त्याला कब्जा देणार आहे ती तारीख त्यांनी डिक्लेअर केली पाहिजे. अगोदरच घेण्यात आलेल्या किंवा घेण्याचे कबूल केलेले फ्लॅट्स असतील, घेणाऱ्याचे नाव, त्या व्यक्तींची नावे असेल, पत्ते असतील, त्याच्या आकारणीत केलेली आकार म्हणजे त्यांना कबूल केलेली किंमत असेल, ह्या या किमतीला मी तुम्हाला हा flat देणार आहे, त्याचे घेण्याचे कबूल करण्यात आले असतील, त्या अटी व शर्ती याची यादी केली पाहिजे व ती व्यवस्थित ठेवली पाहिजे. प्रवर्तकाचे हे जबाबदारी आहे. नंतर आहे की इमारत पूर्ण झाल्यासंबंधी स्थानिक प्राधिकरण संस्थेने प्रमाणपत्र देणे आवश्यक असेल. म्हणजे प्रवर्तकाने इमारत बांधून झाल्यानंतर त्यांनी स्थानिक प्राधिकारी संस्थेने प्रमाणपत्र देणे आवश्यक असेल व त्या संबंधित त्या बाबतीत स्थानिक प्राधिकरण संस्थेने असे प्रमाणपत्र योग्य रीतीने दिले असल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीस flatचा कब्जा देण्याची किंवा मग त्या flatचा कब्जा घेता कामा नये. नंतर आहे सर्व खर्चाच्या रकमांची पूर्ण व खरोखरी खरीखुरी तपशील जाहीर केला पाहिजे. म्हणजे जो जो खर्च झालेला आहे, किती खर्च झालेला आहे याचाही खराखुरा तपशील त्याने जाहीर केला पाहिजे प्रवर्तकाने. Flatच्या विक्रीची जाहिरात त्यांनी दिली पाहिजे. तेव्हा जाहिरातीमध्ये कोणकोणता तपशील त्यांनी ॲड केला पाहिजे, तर पहिला आहे चटई क्षेत्राची व्याप्ती, म्हणजे तुमचं flatची चटई क्षेत्राची व्याप्ती किती आहे, क्षेत्र किती आहे, हे त्यांनी जाहिरातीमध्ये डिक्लेअर केलं पाहिजे. सामायिक क्षेत्र किती आहे, त्यामध्ये सुविधा काय आहे, किमतीसह flatची किंमत काय आहे, हे सर्व त्यांनी ॲडव्हर्टायझिंगमध्ये डिक्लेअर केलं पाहिजे. सामायिक क्षेत्र आणि सुविधा यांचे स्वरूप व व्याप्ती त्यांनी डिक्लेअर केलेली असली पाहिजे. केवळ चटई क्षेत्राच्या आधारावर सदनिकेची विक्री केली जाईल. म्हणजे ओनली जे कार्पेट एरिया आहे त्याच्यावरच त्यांनी विक्री व त्याची किंमत ठरवणे गरजेचे आहे. ही त्याची प्रवर्तकाची जबाबदारी आहे. नंतर आहे की आगाऊ रक्कम किंवा अनामत रक्कम घेण्यापूर्वी प्रवर्तकाने करार करणे गरजेचे आहे. म्हणजे त्यावेळेस प्रवर्तक ज्यावेळेस तुमच्याकडून डिपॉझिट घेतो त्यावेळेस एखादा ॲग्रीमेंट व करार करणे गरजेचे आहे. तर जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.